काय नेमका याचा फायदा होईल त्यांना जाणून घेऊया.
अर्थात एकंदरीत.
प्रथम त्याचं नगरपालिकेचं आणि सन्मान्य जिल्हा अधिकाऱ्यांचं आणि प्रशासकीय अधिकारी आपल्या नगराध्यक्ष महोदय, उपनगराध्यक्ष महोदय यांचं सगळ्यांचं अभिनंदन करतो की राज्य शासनानं जो निर्णय घेतलेला आहे की 50% शास्ती. मी तुमच्या माध्यमातून बदलापूरकरांना सांगतो, शास्ती म्हणजे पॅनल्टी, व्याज हा एक प्रशासकीय शब्द आहे. तुमच्या माध्यमातून काय झालेलं आहे की बदलापूर शहरातल्या हाऊसिंगच्या ज्या हे असतात, गृहनिर्माण संस्था असतात, त्यांच्या व्हॉट्सअपच्या ग्रुपवरती हे पत्रक पडलेलं आहे. लोकांना काय वाटतं की टोटल 50% कर माफी झालेली आहे. कर माफी बिलकुल झालेली नाही. याच्या बाबतीत बदलापूर नगर प्रशासनानं, नगराध्यक्षांना, उपनगराध्यक्षांनी बदलापूर शहराच्या लोकांना स्पष्ट सांगावं की शास्ती आणि कर माफी हे दोन वेगवेगळे प्रकार आहेत. की आता शास्ती म्हणजे काय की तुमच्या घरपट्टी सपोज 1000 रुपये असली, त्याच्यावरती जर 500 रुपये व्याज लावलं असेल, शास्ती म्हणजे व्याज. शास्ती हा शब्द जो आहे तो मुघलकालीन शब्द आहे. पारसी शब्दाचं रूपांतर हा मुघलकालीन झालेला आहे आणि तो आहे प्रशासनाचा एक प्रशासकीय शब्द आहे. तर 500 रुपये जर व्याज असेल तर तुम्हाला 250 रुपये माफ झालेला आहे. हा विषय आता इथं क्लिअर झालेला आहे. मी या पत्रातून त्यांना सांगितलेलं आहे की महोदय, 3/11 रोजी तात्कालीन नगर प्रशासन जे इथलं प्रशासक होते त्यांनी जिल्हाधिकाऱ्यांना मागणी केली होती. आता 19/5 रोजी जिल्हाधिकारी त्याला GR काढलेला आहे. 19/5 रोजी मागणी कधी केली? 3/11/25. 19/5/25 ला GR काढलेला आहे आणि 14/1/26 म्हणजे 14/1/2026 कालपासून जिल्हाधिकारी साहेबांनी आदेश काढलेला की अंमलात आणलेला आहे. जी ही मागणी होती की शास्ती 50%. आता माझं म्हणणं आहे की 19/5/25 ते 14/1/26 म्हणजे 7-8 महिन्यापूर्वी म्हणजे GR काढ्यापासून तर काल परवापर्यंत ज्यांनी शास्ती भरली त्यांनी पाप केलाय का? नगर परिषदेच्या निवडणुकीच्या काळामध्ये ज्या ज्या लोकांनी निवडणूक लढवली त्यांनी पण आपला कर झिरोवरती आणला, भरलेला आहे. त्याच्या व्यतिरिक्त या शहरातील लाखो लोक असे आहेत की ज्यांनी कालच्या निर्णयाच्या अगोदर म्हणजे शास्ती भरलेला आहे, कर भरलेला आहे, म्हणजे नगरपालिकेच्या आव्हानाला प्रतिसाद दिलेला आहे. तर या लोकांना जसे तुम्ही सध्या 50% शास्ती माफ करताय तसं 14/1/26 म्हणजे 19/5/25 ते 4/1/26 या 7-8 महिन्याच्या काळामध्ये ज्यांनी ज्यांनी शास्तीसह तुमच्या घरपट्टी कर भरलेला आहे त्यांना सुद्धा 50% माफीचा अभय योजनेचा लाभ देण्यात यावा. आणि माझं कळकळीचं आव्हान आहे की काही दिवसापूर्वी भारतीय जनता पक्षाच्या प्रचारामध्ये 50% कर माफी हे आव्हान दिलं, हे दिलं होतं, त्याला जाहीरनामा म्हणतो, मॅनिफेस्टोमध्ये दिलं होतं. त्या मॅनिफेस्टोनुसार 50% कर माफी अजूनपर्यंत झाली नाही. आम्ही त्यांना विरोधी पक्ष नात्याने अजून त्यांना काही दिवसाचा वेळ देऊ की जनतेला तुम्ही सन्माननीय मुख्यमंत्री साहेब जेव्हा आमदार साहेबांनी इथं प्रचारासाठी आणलं होतं आणि भर प्रचार सभेमध्ये तुम्ही सांगितलं होतं की बदलापूर नगरपालिकेची सत्ता माझ्या हातात द्या, आम्ही 50% कर माफी देऊ. कर माफी झाली नाहीये. सन्माननीय आमदार साहेब किंवा भारतीय जनता पक्षाचे इथलं प्रशासन त्यांनी उद्या म्हणू नाहीये की हा निवडणुकापुरता जुमला होता, असं त्यांच्याकडनं मला अपेक्षित नाहीये. येणाऱ्या काही दिवसामध्ये त्यांनी जे बदलापूर जनतेला जे आश्वासन दिलं होतं की 50% कर माफी आम्ही करू, ती जर येणाऱ्या काही दिवसामध्ये नाही झालं, अविनाश देशमुख याच्या नेहमीच्या आंदोलनाच्या माध्यमातून पश्चाताप आंदोलन इथं, आत्मक्लेश आंदोलन इथं करण्यात येईल. आता तुमच्या माध्यमातून पुन्हा मी बदलापूरकरांना सांगतो, मित्रांनो, शास्ती हा एक वेगळा शब्द आहे आणि कर हा वेगळा शब्द आहे. कुठल्याही प्रकारची 50% कर माफी झाली नाही आहे.
आता तुम्ही मुख्याधिकाऱ्यांची भेट घेतली, त्यांनी आश्वासन काय दिलं तुम्हाला?
आश्वासन दिलं की आम्ही तुम्ही दिलेलं हे जे पत्र आहे हे पत्र आम्ही आमच्या प्रशासकीय अधिकाऱ्यांकडे पाठवू, त्याच्यातून काय निष्पन्न निघतोय आम्ही ते तुम्हाला सांगू. पण तुमच्या माध्यमातून या प्रशासकीय अधिकाऱ्यांना, सन्माननीय नगराध्यक्षताईंना, उपनगराध्यक्षताईंना माझं विनंती आहे की तुम्ही कुठल्याही प्रकारचा भेदभाव करू नका. 7-8 महिन्यापूर्वी ज्यांनी शास्तीच्या कर भरलेला आहे, पैसे भरलेले आहेत आणि उद्यापासून जे भरतील त्या दोघांनाही 50% शास्तीचा याचा लाभ देण्यात यावा, ही कळकळीची माझी विनंती आहे.
धन्यवाद.
मला एक प्रश्न आहे.
सर, सर्वसामान्य बदलापूरकर जे रेग्युलरपणे टॅक्स भरतात त्यांचे असे प्रश्न येत आहेत की जे कोणी रेग्युलरपणे टॅक्स भरत नाही त्यांना शास्तीमध्ये 50% सवलत देण्यात येते, मात्र जे काही रेग्युलरपणे टॅक्स भरतात त्यांच्यासाठी काही आवाज उठवला जातो, त्या संदर्भात काय?
नाही, माझं तर बघा, मी नेहमी सांगतो, नगर प्रशासनाने निवडणुकीच्या काळामध्ये आवाहन केलं होतं, भारतीय जनता पक्षाने आपल्या जाहीरनाम्यामध्ये सांगितलं होतं की 50% करमाफी आम्ही करू. सगळ्या गोष्टीचं नगर प्रशासनाने मी आता सांगितलंय की 7-8 महिन्यापूर्वी ज्यांनी शास्तीचं कर भरलेला आहे त्यांना पण तुम्ही अभय योजनेचा लाभ द्या आणि उद्यापासून जे करतायत त्यांना पण लाभ द्या. बदलापूर शहरातले लोक वेगवेगळ्या ठिकाणी राहत नाही, संबंध बदलापूर एकच आहे. ज्या ज्या लोकांनी 7-8 महिन्यात कर शास्तीचं कर भरलेला त्यांना लाभ देण्यात यावा, ही माझी कळकळीची विनंती आहे. प्रशासकीय साहेबांनी सांगितलेलं आहे मुख्याधिकाऱ्यांनी की आम्ही या गोष्टीचा विचार करू आणि वरिष्ठांकडे पत्र पाठवू.
काही
नगर परिषदेच्या माध्यमातून आपण बघत असाल तर 100% सुद्धा जे आहे शास्तीमध्ये माफी दिली जाते आहे. त्या संदर्भात आपण काही हे केलं आहे का, पाठपुरावा केला आहे का?
मला जे काय सरकारनं जो निर्णयाचं पत्र जे आहे ते 50%च आहे. 100% पत्राचं जे पत्र असेल त्याचा निर्णय हाती जर माझ्या पडलं तर नक्की त्याच्या बाबतीत आवाज उठवला जाईल, या बाबतीत काही संशय नाही आहे.
आता ज्यांनी कोणी टॅक्स भरलेला असेल, जसं की आपण आता निवेदन दिले, तर यांनी किती तारखेपर्यंत वाट बघायची किंवा काय करायचं?
ते प्रशासनानं आज क्लिअर करावं. प्रशासन माझं सांगतो, मी एवढ्या मताचा आहे, चांगले निर्णय जर घेत असाल तर आम्ही तुमच्या सोबत आहोत आणि जनतेच्या माथी जर काही जरी मारत असाल त्या निर्णयाच्या विरोधात मी रस्त्यावरती उतरेल. इथं तुम्हाला बदलापूरकरांना मी स्पष्ट सांगतो, नगरपालिकेच्या माध्यमातून लोकहिताचे कामं होत असेल तर आम्ही त्याचं स्वागत करू, त्याच्यासाठी रेड कार्पेट आहे. परंतु निवडणूक काळामध्ये दिलेल्या आश्वासनं तुम्ही पाळत नसाल तर उद्यापासून, परवा दिवसापासून, येणाऱ्या काही दिवसापासून आंदोलनाला सुरुवात होणार आहे.
हा,
6 महिने.
6 महिन्यांच्या वर. हा, नक्कीच. तर आपण बघत आहात की अविनाश देशमुख जे आहेत यांनी या संदर्भात आवाज जो आहे तो उठवलेला आहे की शास्ती जी आहे ती माफ केली जाणार आहे, 50% जी आहे शास्तीमध्ये सवलत दिली जाणार आहे. मात्र आधी सांगण्यात आलं होतं की जो काही कर असणार आहे बदलापूरकरांचा तो 50% माफ केला जाईल. मग कुठेतरी बदलापूरकरांची या ठिकाणी शास्ती हा जो शब्द आहे अनेक बदलापूरकर याच्यामध्ये संभ्रम यांच्यामध्ये निर्माण होतो आहे आणि त्या संदर्भात आज आपण महत्वाचे अपडेट बघितले. तुमच्या काही प्रतिक्रिया असतील तर नक्कीच येऊ द्या. धन्यवाद.